जर 2 ते 30पर्यंतचे वर्ग तुम्हाला लवकर पाठ होत नसतील, राहू दे, 2 ते 20पर्यंतचे तरी वर्ग तोंडपाठ करा. वर्ग तोंडपाठच करा, कारण वर्गसंख्या जर पाठ असेल, 2चा वर्ग 4, 8चा वर्ग किती ते बघा तुम्ही आता, 8चा वर्ग, 7चा वर्ग, 7चा वर्ग, 17चा वर्ग, 12चा वर्ग, झट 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 सांगता आलं पाहिजे. जर वर्गसंख्या पाठ झाली तर गणित आणि बुद्धिमत्ता या दोन विषयामधले जे गणित असतील ते सोडवणं अवघड जाणार नाही. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो आहे घनसंख्येचा. तो आहे घनसंख्येचा. किमान 1 ते 20पर्यंतचे घन पाठ असणे आवश्यक. 1 ते 20पर्यंतचे घन सध्या पाठ होत नाहीत, राहू दे, किमान 1 ते 15पर्यंतचे तरी घन पाठच असणे आवश्यक. तोंडपाठच करा, कारण ज्याला वर्गसंख्या तोंडपाठ आहेत, ज्याला घनसंख्या तोंडपाठ आहेत, ज्याला 2 ते 30पर्यंतचे पाढे तोंडपाठ आहेत, त्याला गणिताच्या क्रिया सुपरफास्ट करणं अवघड जाणार नाही. त्यामुळे लक्षात घ्या, हे तीनही मुद्दे ज्याचे व्यवस्थित, तो यामध्ये नक्कीच गणितामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवण्यापासून कोणीही त्याला रोखू शकत नाही. पैकीच्या पैकी मार्क्स म्हणजे आउट ऑफ, म्हणजे 100, थोडक्यात 100पैकी 100 मार्क आपल्याला मिळवायचे असतील गणितामध्ये तर पाढे लक्षात ठेवणं अत्यावश्यक आहे, वर्गसंख्या लक्षात ठेवणं अत्यावश्यक आहे आणि घनसंख्या लक्षात ठेवणं अत्यावश्यक आहे. काय तर ह्या आपण वर्गसंख्या कुठं पण लक्षात ठेवायचं हे तुम्हाला सांगितलं, घनसंख्या कुठं पण लक्षात ठेवायचं हे तुम्हाला सांगितलं. सध्या बे ते 30पर्यंतचे पाढेपाठ होत नाहीत, सध्या राहू दे, किमान बे ते 20पर्यंतचे तरी पाढेपाठ तोंडपाठ करा. त्यानंतर आता जो आजच्या व्हिडिओमधला शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे मूलभूत क्रिया. आता मूलभूत क्रिया ज्याच्या फास्ट, ज्याचा मूलभूत क्रियांचा सराव ज्याचा उत्तम, त्याला गणितामध्ये जास्तीत जास्त मार्क मिळणारच. मूलभूत क्रिया कोणकोणत्या? बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार. आता विद्यार्थी मित्रांनो, मी याच्यासाठी एक तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकाराच्या सरावासाठी एक बघा मी सांगतो, 20-20ची मॅच खेळायची.
आता तुम्ही म्हणणार, सर, 20-20 काय आता IPL खेळायचे की काय? नाही. बेरजेची दररोज 5 गणितं, वजाबाकीची दररोज 5 गणितं, गुणाकाराची दररोज 5 गणितं आणि भागाकाराची दररोज 5 गणितं, अशी एकूण 20 गणितं आपण सोडवायची आहेत. यामध्ये 20 गणितांमध्ये 20 गणितं सोडवायची आहेत आणि ही 20 गणितं सोडवायला फार फार तर 20 मिनिटं खूप झाली. 20 20, 20 गणितं 20.